काय बरगडे झाले बरं.
नाही तर दुसरी याडच नाही. तुला बी काढते तशी.
आमच्यात सांगडे आहे बरं काय असं.
अहो तिकडे जावा की घरी पडचाल इथं. काय अगं त्याला सांग, ती भितळावर पाणी लय अरे घरला या सांग त्याला.
कोणा सांगायले?
जा घरला पडचाल.
आमच्यातली ऍक्टिंग चालू आहे.
ए जा की घरला. काय काय हाय किती काय घरात झोपला तो?
सुपारी फोडू आपण दे बरं इकडं कशाला.
कुठे सुपारी?
काय
तर असं आमच्यात रानात असतंय बघा कामाला गेल्यावर.
घरात झोपला तिथं.
हा पुढचं काय आहे का नाही?
काय काय
ती पान घे की सुपारी फोडतो मी.
पुढचं बोल पुढचं.
अगं ते त्याला सांग भितळावर पाणी लय आले कोंबडी
कशाने फोडावं त्याला?
जरा म्हातारी.
टाकले ते हा दुपटी टाकले ते सांग.
तिचं सांगा लागली, तिचं काढलं काय जाणार?
यांचं पण अशीच गत होणार आहे.
हा तरी काढ जरा.
लोकात सांग आणलं तुझं सांग कोण बी आणलं. अगं काय ग ती काय घरात झोपला ती?
कोणती?
ती काय त्याच नाव गाण्या नाही कशी म्हणतेस ग? हा ती गावातली म्हातारी का
कुठलं सामान नाही.
डान्स बिन्स जयंतीत कसा केलता एकदा दाखवा की. हा हा जयंतीतला डान्स.
हा नका माझ्या सासूबाई मला बोलती नको.
अरे बरं सासू आहे, सासूबाई काय म्हणलं काय?
मग मला सासू बोलते.
नाही मला बघू दे आवड.
उठ उठ चल उठ.
हा हा एकदा
नको मला.
नका तर तिकडे सर.
एकदा एकदा एकदा.
मला म्हणते नाचा की तिकडे.
मला नाही येत ग. तू केलाय डान्स, मी केलाय का कधी?
मला म्हणते नाच.
मग काय झालं?
पैसे देते तुला माझ्या दारातून नाच.
तर जयंतीत लय भारी नाचते ते बघा ही.
जा की तिकडे.
देते की तुला 5 पैसे.
तुटल्यात का की?
तर झालं बघा जेवण बिवणं आता सगळ्यांनी खाल्ले ते. आज यांना उपवास असल्यामुळे सगळ्यांनी पानं त्यांच्या त्यांच्या संग मी बी खाल्लं. मग म्हणताय रंगलं का बया? पांढरा शिपट तो का निघतोय का तर टाकलं नसेल त्यात.
पिशवी घ्या म्हणता.
तर आजीचं बाय किती रंगले आजी बघू. हो का
रंग का नाही?
नाही लय लाल भडक झाले.
म्हणा की म्हातार आमचं म्हातार लय माया करत होतं.
ते मग लय करत होत की माया.
मग काय द्यायचं
पिशवी आणा आपल्याला एक. वहिनीला गजर पण पंढरपूर पिशवी पिशवी घ्या.
बघ? तुमचं रंगलं का? तुमचं रंगलं का?
काय म्हणते?
असं कर घ्या.
ए अशा
हो गो बाबा ह्यांचं तर लयच.
हम्म?
हो का ह्यांचं तर लयच.
रात्रीत कतान सांगितलं
हम्म.
पिशवी आले ना.
हम्म.
काय करावं
अहो आपल्याला
हम्म.
काय करू वहिनी सांगा बरं, काय करायचं?
चला की आपल्याला बी घेते की पिशव्या.
पानापासून काय नसतं हो, खरं म्हणलं तर नाही.
ही बाई पडलेली.
भया आपण हा काही आमची मैत्रीण लयच नाराज झाली. काय करा का नाराज झाला?
हे तुम्हाला दोघी.
पान रंग
काय नाही. हा पानच रंगलं नाही.
मायाच करत नाही तर भाऊ. मला पान रंगलं नाही. जरा माया करायला लावा मग रंगते.
जरा थोडी मया बघा आता.
कमी आहे बघा.
लय कमी आहे थोडी कुठली आहे.
उगा दाखवा थोडी उगा थोडी नॉर्मल आहे.
तर माझं बी रंगलंय बघा चांगलं रंगलंय.
तरी मस्त करतोय.
मग तुम्ही तिकडं का गेला?
जास्त रंगतो.
कुठे?
हे तुम्हाला दोघे नाही का इकडं आहे तू आणि ती तिकडं.
त्यावेळी इथं आहे की आपल्याला.
कुठं आहे?
हिथं आजी, तुम्ही इथं दोघी.
ए, ये, वहिनी, खरंच माझ्या.
हा, मग तेच की. आणि हिथं आपण दोघी.
चला आता बाय करा त्यांना, चला.
हम्म?
बाय करा त्यांना आता.
बघा म्हणते ते बाय करा, चला आता त्यांना.
बस म्हणावं आता.
हम्म?
बाय करा आता, बाय.
बाय करून जमल का त्यांना आपल्याला आपलं व्हिडिओ
उद्या व्हिडिओ काढायचा आहे, आज नाही काढायचा. बस आता.
अहो, अहो, त्यांना आपलं व्हिडिओ आवडते तर व.
दोन तीन काढले तर. होय.
मग ते म्हणते ते जरा मोठा टाकत जावा ताई, मग काय करायचं? तर आता कोण कोण मला म्हणतं येसू काट्याचा हात घालत जाऊ नको, पण आता काय आहे का नाही माझे गरीबाला काय करायचं? हम्म?
काय करायचं?
तर अशी अशी टमाटे बघा इकडं असे लय आतमध्ये हे करावं लागतंय.
पोराचं तुला ते येतोय म्हणलं, पोरगं ऐकलं नाही, दुसरं काय घालतं? आता काय करायचं मग आता? नाही
होय का?
त्या दुसऱ्यांचं बी सांगितलं.
तर आता पान खाल्ल्यावर ते सुपारी लागते बघा मला.
लय बेकार आहे ती.
पण आता खाल्लं बायांच्या नादात काय करायचं?
पोराला धरून नेऊन दारू पाजली पहिल्या दिवशी. आम्ही तिथंच आहे झेंड्यापाशी. आता कधीच पिणार नाहीस का? अशी लोक वाटलं करणारी बी आहे ती म्हणता, काय करायचं? हो.
तर जोडीदार गेला पुढं.
तसं त्याला बी म्हणलं साध.
उठ बसेना उठ बसेना नुसतं लई होतं या.
म्हणा येत नाही, पण त्यांची घर मोडायची हागवक होती की. काय करायचं?
तर चला आता बाय.